काल जाताना तुम्ही पण काय बोलला नाही आणि मी पण काय तुम्हाला विचारलं नाही, कुठं चाललाय काय, गेला तिकडंच मुकामी. आणि पुन्हा हिथनं गेल्यावर मग व्हिडिओ टाकताय मी बुलेट आणायला चाललोय म्हणून. अहो तुम्हाला जरा तरी काय वाटलं पाहिजे, घर इथं आपलं कसं झालंय, बुलेटनं काय आता काय घर बंद पडलंय काय, गाडी नाही तुम्हाला आता का? होय बाबा बुलेट दोन चाकीच आहे ना ती, पण त्याच्यावर पण तेवढीच माणसं बसते ती, ह्याच्यावर पण तेवढीच बसते ती. काय काय करायचंय बुलेट घेऊन मी म्हणते. आता बरोबर आहे ताई बोलते ती बी तिचं बरोबर आहे, तिचं काय चुकत नाही ह्यावेळेस. बुलेटला पैसा थोडा जातोय का आता? हा होय बरोबर आहे, विनायक दादानं बुलेट घेतली म्हणून तुम्हाला घ्यावीशी वाटते. अहो दुसऱ्याची बरोबरी करायची सोडून द्या की आपल्याला घर नाही राहायला इथं. ही घर या वल्या घरात राहतो या, हे कसं झालंय वलं गाल, कसं आहे घर? हा हे कसं आहे भुई, ह्यात आम्ही राहतोय, ह्यात स्वयंपाक करतो या. हा तुम्ही जरा कुठली पण गोष्ट घेताना दहा वेळा विचार करा. मला काय सांगायचं नाही तुम्हाला की होय बाबा धाक द्यायचा नाही की तुम्हाला काय दबाव द्यायचा नाही, पुन्हा म्हणाय नको बायको बोलली. तुमच्या मनानं काय करायचं ते करा, पण चांगलं करा. आणि माझं एकच चांगलं तुम्हाला सांगणार, मी कधीच तुम्हाला वाईट सांगणार नाही. कोणी काय जरी म्हणलं वाईट सांगते म्हणलं तरी बी मी सांगितलं नाही, नाही सांगते म्हणलं तरी बी मी कधी वाईट सांगितलं नाही. ती माझ्या जीवाला माहिती आणि तुम्हाला माहिती मी काय काय तुम्हाला सांगते काय काय नाही. त्यामुळे तुमचं तुम्हाला बी जरा कळू द्या. लेकरं बाळा आहे ती एक खोली त्यात सगळी बसते ते का, ह्यात असल्या वल्यात खेळते ती, पुन्हा बाततय, आजारी पडते ती, सर्दी होतीये गार पायाला लागून. आम्ही ह्याच्यात करतोय स्वयंपाक हे करतोय. हा अशा घरात झोपायचं, बेडवर खाली झोपायचं म्हणलं तर ठिकी टाकायची, पुती टाकायची. पण तुम्हाला कळत नाही आता सध्या गरज कशाची आहे. भले तुमच्याकडे तुम्ही नाही नाहीच पैसे तर म्हणतो, बरे असलं तुमच्याकडे पैसे तरी पण तुम्ही ही करा ना, मग घर बांधायला इटा आणा, ते डस्ट आणा, पत्र आणा, बदला की खोली. मातीचं सारवून सारवून हात माझं मोडायला लागलं की किती खिळगाच्या खिळगा झालता वर साताच्या वेळेस सारवल्याला दिसला नाही काय तुम्हाला? चार दिवस नुसतं सारवणाला गेलं नाही. बायकोला तिकडे बायकासनी काय का पडना किती का न्याट, घरातली प्रगती करा ना काहीतरी. बुलेट घेऊन तरी त्याच्यावर बसायचंच आहे आणि ह्या या गाडीवर तरी बसायचंच आहे. काय येऊन जाऊन तेवढं बाट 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 वाचताय ती वी. आम्ही म्हणते समध्या सुखसुविधा झाल्यावर पुन्हा घ्या ना तुम्हाला काय घ्यायचंय ती. हा कामापुरतं चालता चालत आहे ना आता, काय गरज आहे का त्याची? जाताना तर काय काल बोललाच नाही. भाऊजीला विचारलं, भाऊजी म्हटलं मला बी सांगितलं नाही. मग सांगितलंय का नाही तुमच्या जीवाला आणि भाऊजीच्या जीवालाच माहिती. हा काय बोलावं तरी काय, मी गप बसली जाऊ दे म्हणलं. गेल्या तरी टाकला कालचा व्हिडिओ बघितला मी, माझ्याकडे होतं दोन शिल्लक व्हिडिओ तिकडचा आलेलं बारामतीचं, तीच मी टाकलं.
नाही पण तुम्हाला समजाय पाहिजे ना जरा तरी. म्हणता ना मी करताय घरातला, मग करते ना असं स्वतःची चंगळ करायची बघायची आयुष. आवा ती बूट कापड चप्पल घालण्यापर्यंत वेगळा आहे. बूट बी तुम्हाला दिलं तर गिफ्ट म्हणा, त्यात काही नाही विषय नाही, पण पण तरी मी म्हणते अगं ती काय म्हणते ती की अन्न वस्त्र निवारा ही मूलभूत गरज आहे त्या. काय होय बाबा गाडी घेऊन फिरला म्हणजे आता लय मोठं व्हायचं नाही. तुम्ही तुम्ही येऊन जाऊन तुम्हाला काय ती चंगळ करायची, काय ती आयुष करायची. पाच पाच लेकरं आहे ती घरात, त्यांचा विचार करावा, पुढचा भविष्याचा विचार करावा. काय होती गाडी? गाडी आणली तर का फुकट आहे का? त्याला भांडवल जायचं कितीला हाय कुणाटा, चार लाख तीन लाख का दोन लाखाला हाय, ती बी काय माहित नाही आपल्याला. पण पुन्हा त्याला पेट्रोल का होय बाबा, त्यात पाणी वाचून चालते ती गाडी. ही दारातल्या गाडीला तर पेट्रोल लागतं या, आणि त्याला काय लागायचंय? पाणी लागायचंय मी की होय बाबा लाईटीला लावली चार्जिंग की चालायची गाडी. कुठनं बी केलं तर तिथंच येतं या. त्यामुळे हाय त्याच्यावर जरा चार पाच वर्ष चालवावा, घर बीर बांधावा. हा आजकाल हाय का कुणाच्यात हाय का सांगा तुम्ही मातीचं सर्वांचं घर चालतंय तर चालवतोय आम्ही. हे सगळं खिडकीन बिडकीन पाखी झालंय, वाळवीनं खाऊन ही दगड लावतोय पावसाचा आम्ही तिथं. खिडकीतनं पावसाचं पाणी येतंय, ठिकी घालतोय दोन दोन. ही पाड्याली खिडकीन पडेली खिडकी. हा ही सारी लाकडं वरची कुजले ती दिसतंय का त्या बलापशी? कसं झालंय हे सगळं घर ओलगार, हे भिंती. आणि ही तुम्हाला दिसत नाही, दाखवाय कशा लागतंय, रोज दिसतंय की घरात नाही एवढंच नाही, तुम्ही घरात पाय टाकत नाही घ्या. कपडे माझी घालायची वरच्या घरात ठेवा, मला या घरात नाही जेवायचं म्हणून तिथनं एक पाऊल टाकायचा, बेडवर बसायचं, नाहीतर मग कट्ट्यावर आणून द्यायचं तुम्हाला. तुम्हाला कशाला गरज लागते ह्या त्याची? आम्ही मरतोय ना, मरमर मरतोय ह्याच्यात. अहो नवरा असला म्हणून काय झालं, पण तुम्हाला चांगलं वाईट कळतंय म्हणून मी गप बसते. तुम्ही आता नाही तिचं हे करायला लागला ढोंग गाडीचं. तुम्ही काय का म्हणा, प्रत्येक मला तुमची प्रत्येक गोष्ट पटती, पण ही गोष्ट तुमची पटली नाही मला. बुलेट घ्यायची काय तर बुलेट घ्यायची, बुलेट हित न गेलाय पुण्याला बघायसाठी. हा न ही तर कुणाला काय सांगता, विचाराय गेलं माणूस बोलायचं नाही. हा मग का कशा पाहिजे तुम्हाला एवढं ही पाहिजे बुलेट फिरायला? ह्या गाडी येत नाही तुम्हाला फिरायला कुठं? काय तुमच्या संग बोलायचं म्हणजे ती ही असल्यावानी हाय. तसं म्हणाय ताईचं बी काय चुकत नाही म्हणाय आता, मग काय चुकत नाही तिचं. मग घ्या तिला सहज, तुम्ही तिला कानातली फुलं घेऊन टाका. तुम्हाला बुलेट घेताय ना एवढी मोठी, हा तिला कानातली फुलंच घेऊन टाका, जाऊ द्या, घर बी राहू द्या, सगळंच राहू द्या, फुलंच घेऊन टाका तिला. असं किती बी सोनं महाग असू द्या. मग आता ती म्हणते ना मला फुलं घ्या घ्या घ्या, मग तिला फुलं.
तुमच्या मोहरा हद्द झाली बाबा. आणि ती व्हिडिओ बघितलं तर मी फोन करते तर तुम्हाला फोन सुद्धा उचलायच नाही. कुठं आहे काय आहे मला विचारायचं होतं. हा भावाला फोन केला पुण्यात आले तर तुझ्याकडे आले का, तिथं बी नाही गेला तुम्ही. मग राहिला कुठं? पुण्याला गेलो म्हणून व्हिडिओ टाकला. मला तर तुम्हाला बोलायचं सुद्धा नको वाटायला लागले. तुम्हाला मेन म्हणजे आपदा बायकांची बघवा बघवती कशी मला तीच कळत नाही. एवढ्यात करतोय खातोय म्हणलं पैसे नाही तर नाही तर म्हणते आता आज ना उद्या पैसे आल्यावर करतेली. नाही दुसरं नवं बांधायचं हाय ह्याला तर पाडून हाय ह्याच्यावर तर रचतेली प्लॅस्टर करतेली हाय ह्याला तर. तुमच्या डोक्यात दुसरंच कायम शिस्त. हा ते घराचा खर्च म्हणल्यावर जास्त जाणार नाही तर लयत लय दोन एक लाख तर जातेल ह्याला. पैसे कुठं आणायचे एवढं, आपण कशाला बोलावा. हा ते तुम्ही जे ते तिथं सोडलं काम तुमचं दुसरंच चालू आहे. हे काम तिथंच राही नका. बुलट काय तर बुलट बाट बाट वाजवायची या. काय रे बाबा मला तर तुमच्यासमोर काय बोलावा कळत नाही या. मला सांगायचंच राहून जातं या. काय सांगावं आणि काय बोलावा तुमच्या संग. तुम्हाला खरंच जर का बायकोनं सांगते ती योग्य आहे असं वाटलं तर तुम्ही याचाल गपचूप माघारी. आणि पैसे एवढं कुठनं तुम्ही साठवलं कुठनं ठेवलं मला सुद्धा कळत नाही. बुलेट घ्यायला पैसे आलंच कुठनं तुम्हाला मेन म्हणजे. ताई बोलती ना ती जाऊ द्या बघलेलाच मी विचारते तुम्हाला आता पैसे आलंच कुठनं तुमच्याकडे आता एवढं. हा काय आव जरा तरी चार वेळा चार वेळा नाही एक वेळा तर विचार करायचा तुम्ही. नाही नाही ती म्हणते ती की तुम्हाला काय करायचं आहे ह्या घरात, काही करायचं आहे तुम्ही आपलं बाहेरच्या बाहेर तिकडे वरच्या खोलीत फरशीच्या घरात जाताय, इकडं का स्वयंपाक करायचा आहे तुम्हाला का काय. ती जसं दळतं त्यालाच कळतं. त्यामुळे आम्हाला जरा तुळतुळ वाटते कारण आमची आपदा उठती नाही तर पावसा पाण्याचं हे घर गळतं, ह्या हुकातनं पाणी येतंय, पडायला तर घरात टेकणंच लावले ती लाकडाची. ते आमचं आम्हाला वाईट वाटतंय, तुम्हाला काय वाईट वाटणार बरोबर आहे, कारण आम्हाला त्रास होतो या. तुम्हाला काय त्रास होत नाही काय नाही. करा ना जायचं इकडं तिकडं हे बरोबर आहे, पाहुणे रावळी सगळे करा, पण खास बुलेटसाठी तुम्ही गेलाय तिकडं. वाटलं मला काहीतरी काम असेल इकडं तिकडं काहीतरी असेल, म्हणजे मी काय तुमच्या एवढं बारीक लक्ष ठेवून नाही. तुमचं कसं झालं गावातनं दूध घातलं इकडचं तिकडचं काम झालं का झालं तुमचं, घरात तुम्ही बसता मोबाईल घेऊन. आम्हाला काय नाही निदान स्वयंपाक पाणी जनावर तिकडं तिकडं करावाच लागतं या. ताईलाच म्हणली मी तिथं गेल्यावर कशाला भांडण काढायचं. काय आव तुम्ही भांडण काढायच्याच लायकीच आहे मला तर वाटायला लागले आजकाल. हा तुम्ही जी रात्री तिकडंच राहिला का पुण्यात, ती माझं डोकंच हल्लं. पुण्यात राहिला का तिथनं पुढे गेलाय कुठं काय माहित नाही, कारण तुम्ही फोनच उचलला नाही. पुण्याला गेलो तर तुम्ही म्हणलाय.